नमस्कार मंडळी, कालची रात्र ही रोमहर्षक, थरारक आणि हृदयाची ठोके वाढवणारी होती. काल सगळेजण टीव्हीच्या समोर बसले होते आणि भारत टी ट्वेंटी विश्वचषक जिंकणार का अशी आशा प्रत्येकाला वाटत होती. पण एक ओव्हर त्याच्यामध्ये बावीस धावा मारण्यात आल्या आणि त्यानंतर सगळेजण हबकले होते. अर्थात बुमराह असेल किंवा हार्दिक पांड्या असेल यांनी ही मॅच खेचून आणली. सूर्यकुमार यादवचा तो अप्रतिम झेल तर कोणीच विसरू शकत नाही. एकंदरीत काय तर भारताने सुमारे तेरा सतरा वर्षानंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कप पुन्हा जिंकला. या सामन्याचं सेलिब्रेशन झालं आणि आश्चर्याची गोष्ट अशी की ज्यांनी भारतीय संघाला टी ट्वेंटी विश्वचषक दिला ते होते बीसीसीआयचे सेक्रेटरी जय शहा. गंमत अशी आहे मित्रांनो की हेच जय शहा अनेकांच्या डोळ्यामध्ये मागच्या काही महिन्यांपासून खुपत होते आणि काल भारताला जो विश्वचषक मिळाला तो याच जय शहा यांच्या हस्ते मिळाला आणि त्यामुळे आनंद तर झाला असेल प्रत्येकाला, पण जय शहा यांना बघून काही जणांना मात्र निश्चितच दुःख झालं असेल. कारण हीच मंडळी होती जी सांगत होती की दोन हजार तेवीसचा विश्वचषक म्हणजे वर्ल्ड कप, ते एक दिवसीय सामन्यांचा वर्ल्ड कप होता, तो जय शहा यांच्यामुळे भारत हरला. तो जो सामना, अंतिम सामना अहमदाबादमध्ये झाला, जय शहा यांनी तिथे तो सामना नेला आणि म्हणून भारत हरला असं ही मंडळी सांगत होती. आणि काल जय शहा यांच्या हस्ते भारतीय संघाला जो विश्वचषक देण्यात आला त्यावरून कांगावा करणाऱ्यांना एक चांगलाच ठोसा बसला असणार एवढं निश्चित. मंडळी, आपल्याला आठवत असेल दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप भारत एकही मॅच न हरता फायनलला पोहोचला होता आणि ऑस्ट्रेलियाकडून भारताला पराभूत व्हावे लागलं होतं. त्याचा सगळा राग काही राजकीय नेत्यांनी, विशेषतः भाजप विरोधकांनी जय शहा यांच्यावर काढला होता की जय शहा यांच्यामुळे हा विश्वचषक हरला. आणि हे सांगणारे दुसरे तिसरे कोणी नसून महान राजकीय व्यक्तिमत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे होते आणि त्यांचे महान खासदार अर्थातच संजय राऊत होते.
ते बडबडत होते की जय शहा यांच्यामुळे भारत विश्वचषक हरला, कारण तो सामना अहमदाबादमध्ये नेला नसता तर भारत जिंकला असता. इतकंच नाही मित्रांनो, त्यापूर्वी त्या दरम्यान किंवा आता निवडणुकीच्या दरम्यान जी टीका टिप्पणी झाली त्याच्यावरूनही जय शहा यांच्यावरून अमित शहा यांना टार्गेट करण्यात आलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अमित शहा हे महाराष्ट्रात आले होते आणि त्यांनी घराणेशाहीवर टीका केली होती. त्यावेळेस उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की आमच्या घराणेशाहीवर टीका करता मग जय शहा हे बीसीसीआयचे सेक्रेटरी कसे झाले? त्यांना कोणी बीसीसीआयचं सेक्रेटरी केलं? ही घराणेशाही नाही का? जय शहा यांनी हातात बॅट तरी धरली होती का की त्यांनी सचिन तेंडुलकरला क्रिकेट कसं खेळावं हे शिकवलं, अशी टीका टिप्पणी केली होती. एकंदरीत काय तर जय शहा यांचं बीसीसीआय सेक्रेटरी सेक्रेटरी पदी असणं हे उबाठा सेनेला खुपत होतं आणि त्यामुळे जय शहा यांना ते टार्गेट करत होते. पण मित्रांनो, हे सगळं बोलताना उद्धव बाळासाहेब ठाकरे एक गोष्ट विसरले होते की याच बीसीसीआयचं सेक्रेटरी पद हे शरद पवार यांनी भूषवलं होतं आणि शरद पवार यांनी बॅट हातात धरली होती का हे त्यावेळेस उद्धव ठाकरे यांना आठवलं नव्हतं किंवा ते आठवण्याचा उद्धव ठाकरे यांनी प्रयत्नही केला नव्हता, कारण ते आठवलं गेलं तर सगळंच बाहेर येईल याचा धोका अर्थातच उद्धव ठाकरे यांना होता आणि त्यामुळे मोजकच बोलायचं. आता शरद पवार जेव्हा बीसीसीआयचे सेक्रेटरी होते, अध्यक्षही नंतर झाले आयसीआयसीचे, त्यावेळेस त्यांनी खरंच तेंडुलकरला हातात बॅट घ्यायची शिकवली होती का? नाही शिकवली, पण ते बोलायचं नाही. आता गंमत अशी आहे मित्रांनो की काल भारत हा टी ट्वेंटीचा विश्वचषक जिंकला, चषकही जय शहा यांच्या हस्ते भारताला देण्यात आला. पण म्हणून असं बोलायचं का की जय शहा यांनी ही मॅच बार्बाडोसला दिली आणि म्हणून भारत जिंकला? नाही मित्रा, कारण क्रिकेट आणि क्रिकेटचं व्यवस्थापन या दोन भिन्न गोष्टी असतात आणि जय शहा हे व्यवस्थापनात आहेत.
आणि ते काय करतात काय नाही हे सगळ्यांना माहित. पण ज्यांना राजकारण कर करायचं असतं ते फक्त त्यातल्या निगेटिव्ह गोष्टीच मांडत असतात. या सगळ्यांची अडचण तिथे होते ज्या वेळेस भारत हा टी ट्वेंटी विश्वचषक जिंकतो आणि जय शहा हे टीव्हीवर तसा त्या सगळ्यांना दिसतात. क्रिकेट आणि राजकारण ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत. खेळात राजकारण आणू नये शंभर टक्के मान्य आहे, पण जे खेळात राजकारण आणतात त्यांना त्या भाषेतच उत्तर द्यावं लागतं. आणि काल जय शहा असतील किंवा भारतीय क्रिकेट संघ असेल यांनी त्यांच्या भाषेत त्यांना उत्तर दिले आणि त्यामुळे आजपासून पुढे कदाचित ही मंडळी असं म्हणणार नाहीत की जय शहा यांच्यामुळे भारत जिंकला, कारण जय शहा तसं जर असेल किंवा ते जर समीकरण मांडायचं असेल तर आज विश्वचषक पण जय शहामुळे जिंकले असतील असं होत नाही, वास्तवात होत नाही. कारण खेळणारा खेळाडू हा सर्वस्व ओतून मैदानात खेळत असतो आणि तोच सगळ्या यशाचा शिल्पकार असतो. पण ज्यांना केवळ राजकारण करायचं असतं ते मात्र हे बडबडत असतात आणि त्यांच्या बडबडण्याला फार महत्व नसतं. आणि ही गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे जी सर्वसामान्य जनता जाणते. आणि म्हणून काल ही सर्वसामान्य जनता भारतीय संघाच्या विजयात सहभागी झाली होती. फटाके फुटत होते, रस्त्यावर येऊन आनंदोत्सव साजरा झाला होता. मात्र काही लोक जय शहा हे तिथे कसे, <clears throat> त्यांनी का विश्वचषक द्यावा भारताला अशा विचारात नक्की घडलेले असणार किंवा त्यांना चिंता वाटत असणार आता भाजपला याचा काही राजकीय फायदा होतो का. फायदा तोटा हे राजकारणी बघतात, पण असे राजकारणी जे खेळात राजकारण आणू इच्छितात त्यांना त्यांची जागा दाखवावी लागते. म्हणून हा व्हिडिओ केला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्ष्यवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.